कसं वाटतंय तुम्हाला?
अ, सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने, सन्माननीय उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथजी शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या अम, नेतृत्वाखाली मला या- अ, मला ही निवडणूक लढवण्याची संधी मिळाली होती. परंतु शिंदे साहेबांच्या कामकाजामुळे अ, अ, विरो अ, महायुतीतले सर्व जे काही उ- उमेदवार होते माझ्या विरोधात, त्यांनी माघार घेतलेली आहे.
महापालिकेच्या सार्वजनिक निवडणुका दोन हजार सव्वीस या लागलेल्या आहेत. उद्या फॉर्म माघार घेण्याचा लास्ट दिवस आहे, शेवटचा दिवस आहे आणि त्याआधीच आपल्या या कल्याण डोंबिवलीतल्या नागरिकांनी, जनतेने महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आदरणीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यावर विश्वास ठेवून या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनी जनतेने आज नऊ नगरसेवकांना बिनविरोध निवडून देण्याचं काम या जनतेने दिलं. त्याच्यामुळे आम्ही जनतेचं आणि नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
सर, उद्या शेवटच्या.
त्याचा शेवटचा दिवस आहे. अनेक उमेदवार आमचे बिनविरोध होण्याची शक्यता आहे आणि युतीचे आणि ते उद्याही त्याचा आपल्याला तीन वाजता चित्र स्पष्ट होईल आणि मग त्या त्या वेळेला तुमच्या माध्यमातून माहिती दिली जाईल.
साहेबांचा खूप मोठा आशीर्वाद आहे.
आता म्हणजे जनतेची कामं.
जनतेची कामं पुढे चालू राहतील.